जी चूक झाली ती झाली, भुजबळांवर निशाणा, सरकारला इशारा, मराठ्यांना आवाहन, जरांगेंचं परभणीतलं भाषण. आपल्या शांतता रॅलीच्या दुसऱ्या दिवशी मनोज जरांगे यांनी परभणीतून मराठा समाजाला संबोधित केलं. परभणीत जमलेल्या तमाम बांधवांना माझा मानाचा मुजरा म्हणत मनोज जरांगे यांनी आपल्या भाषणाला सुरुवात केली. परभणीकरांनी दाखवलेली ताकद सरकारला दिसली पाहिजे. ही शांतता रॅली आहे, दुसरी रॅली निघाल्यावर मग बघू. महाराष्ट्रातील मराठ्यांनी कंबर कसलेली आहे, ते दिवस गेले, आता संघर्ष करायचा आहे. मराठा समाज आता पूर्ण पेटला आहे. या सरकारने छगन भुजबळचे ऐकून मराठ्यांचं वाटोळ केलंय. मराठ्यांनो एक इंचही मागे हटायचं नाही आहे. सरकारने आणि छगन भुजबळांनी ओबीसींचे नेते आपल्या विरोधात लढायला लावले आहेत, असे जरांगे यांनी म्हटलंय. जरांगे यांनी आपल्या भाषणातून सरकारला इशारा देत फडणवीसांना सुद्धा प्रश्न विचारले, तर मुंबईहून परत आलो ही चूक झाल्याचं म्हटलंय. हे आरक्षण असून एक ते करत आहेत, मग मराठ्यांना आरक्षण का नाही? मग आम्ही काय करायला पाहिजे? तुमचं असून तुम्हाला एवढं करायचंय, आमच्या लेकरांचं तर वाटोळं झालंय. सरकारला परभणीतून नागरीतून सांगतोय, आमचं अंत पाहू नका. एकदा दोरी सुटली तर मग अवघड होईल. मराठा आणि कुणबी एकच आहे. पहिली मागणी आहे मराठ्यांच्या मतांचा कसका कसा हे त्यांना कळलंय, त्यामुळे ते आता नादी लागणार नाहीत, अशा शब्दात मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा राज्य सरकारला सरसकट ओबीसी आरक्षणावरून इशारा दिलाय.
परभणीकरांनी दाखवलेली ताकद ही या महाराष्ट्रातल्या सरकारला दिसली पाहिजे, म्हणून मीडियाच्या बांधवांना पाठीमागून बाटल्या हाणू नका. नाही दिसलं तरी चालेल, नुसता आवाज आला तरी चालतो. तुम्हाला 100 जणांना दिसणार नाही, नका दिसू द्या, आवाज ऐकू आपण आता. बाकीचे खाली बसा, उद्याला खाली बसा ना तुम्ही, बस खाली बसा. काय आता पुढे माणसं बसले तर राहू दे बाबा, काय करता आता आपण? ए काय रे इकडं वारवा तू काढू नका ना, एका बाजून त्यांना ठेवा, एका बाजून आपल्याला द्या. एक बाजू आपल्याला, एक बाजू पलीकडून. थोडा 10 मिनिटात वर की तुम्ही पोरावर थोडा रस्ता मोकळा सोडा. शांतता रॅली आपली, दुसरी रॅली निघाल्यावर मग बघू.
रस्ता सोडा, दनादना अलीकडे सरका. आरक्षणासाठी महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी कंबर कसली. महाराष्ट्रातला मराठा समाज घरात बसायला तयार नाहीये. प्रत्येक मराठ्याला वाटायला लागलाय आपले दिवस गेले, आपण नाही काय करू शकलो, पण आता पुढच्या काळात आपल्या लेकरावरती वाईट वेळ नाही आली पाहिजे म्हणून हा संघर्षात या आंदोलनात उभा राहायचं आणि मराठा समाज ताकदीने उभा राहिला. या सरकारनं छगन भुजबळचं ऐकून ओबीसीचे काही नेते आपल्या विरोधात घालायचं काम सुरू केलंय. मायबाप मराठ्यांना तुम्हाला हात जोडून विनंती करून सांगतोय, आपल्या लेकराच्या न्यायासाठी एकाही मराठ्यांना एक इंचही मागे सरकायचं नाही. जर आता ही संधी गेली तर पिढ्यांना पार कधीच मराठ्यांना अशी संधी येणार नाही. सरकारला या परभणीच्या नगरीतून माझं सांगणं आहे, आमचा अंत पाहू नका. जर का दोरी हातातून निसटली तर हे मराठी कोणाचंच ऐकणार नाही, तर माझा सुद्धा नाही. आपल्याला पाहिजे 13 तारखेच्या आत सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी आपल्या व्याख्याप्रमाणे नोंद न निघालेल्या मराठ्यांना आरक्षण आणि कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी आपल्या व्याख्याप्रमाणे झाली 13 तारखेला तरच आपल्याला ती मान्य, नाही तर मान्य नाही. काय अगं बाय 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 बाय, सगळे येतात का तुम्ही? बघू मग आता काय, मुंबई तर मुंबई. आता त्यावेळेस हा बा चूक कुणाची होत असती. मी तुमचा लेकरू आहे, प्रामाणिकपणाने लढतो, तुमच्याशी गद्दारी करत नाही, विकत नाही, फुटत नाही, मॅनेज होत नाही, पैसे घेत नाही, पद घेत नाही. माझी काही चूक नाही. मी सांगितलं सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करा. त्यांनी सांगितलं 2012च्या कायद्यात दुरुस्ती करावी लागणार आहे, त्याच्यासाठी आधी सुद्धा काढावं लागेल, त्याच्याशिवाय सगळ्या सोयऱ्याचं देता येणार नाही. म्हणलं ठीक आहे, आधी सूचना काढली. मी तुम्हाला तुमची इच्छा नसताना मुंबईतून माघारी आणलं.
पण जे नियम होते त्या नियमाप्रमाणे वागणं गरजेचं होतं. आधी सूचना काढल्याशिवाय 2012च्या कायद्यात दुरुस्ती होणार नव्हती. त्याच्यात सुधारणा करायची असली तर 2012च्या कायद्यानं 2001च्या कायद्यानुसार आरक्षण दिलेलं आहे, त्यामुळे त्याच्यात बदल केल्याशिवाय पर्याय नव्हता. म्हणून अधिसूचनेची आवश्यकता होती, म्हणून आपण थांबलो. पण आता जर मुंबईला जायची वेळ आली तर तुम्ही म्हणता तेव्हा माघारी येऊ.
Bureau report, SBN Marathi, Parbhani.